Beed citizen live update.
Nagar Beed railway मार्गावरील च‑हाटा रोडवरील पालवण फाटा येथे पावणे तीन कोटी रुपये खर्चून उभारलेला रेल्वे पूल लोहमार्ग व पुलाची दिशा याचा अंदाज चुकल्याने निरुपयोगी ठरला असून आता तो पाडण्याचं काम जोमाने सुरू आहे. या प्रक्रियेत जनतेच्या करातून शासनाने जमा झालेल्या निधीचा प्रचंड अपव्यय होत असल्याचं निदर्शनास आलंय. सदर प्रकरणात सखोल चौकशी करून संबंधित अभियंता, ठेकेदार, कंपनी यांच्यावर प्रशासकीय कारवाई करून शासन तिजोरीत नुकसान भरपाई जमा करावी. या मागणीसाठी दिनांक पाच फेब्रुवारी रोजीच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, शेख युनुस, सुदाम तांदळे, रामनाथ खोड, शिवशर्मा शेलार, शेख मुस्ताक, शेख मुबीन, अशोक एडे, रामधन जमाले यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. यावेळी रेल्वे सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा यांनी लवकरच कारवाई होईल असं आश्वासन दिले होते. मात्र साडेपाच महिने उलटूनही कोणतीही कारवाई न झाल्याने आता पूल पाडण्याचं काम सुरू असून सामाजिक कार्यकर्त्यांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा रेल्वे प्रशासनाला दिला आहे. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी खासदार बजरंग सोनावणे व आमदार संदीप क्षीरसागर यांनी पालवण फाटा पुलाची प्रत्यक्ष पाहणी करून आंदोलनकर्त्यांची भेट घेतली होती. त्यांनी रेल्वे सुरक्षा आयुक्तांशी चर्चा करून कारवाईसाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिले होते. मात्र आजवर कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने या विषयावर लोकप्रतिनिधींनी मूग गिळून गप्पच राहणं निंदनीय आहे. Citizen live update साठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.